पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
पालकमंत्रीपदाच्या नियुक्त्यांवरून उपमुख्यमंत्री Eknath Shinde नाराज असल्याचं कळतंय. त्याच नाराजीतून मुळगावी दरेला जाऊन मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी फोनवरून चर्चा करीत आपली नाराजी थेटपणे त्यांनी बोलून दाखवल्याची माहिती आहे. Eknath Shinde यांच्या रुसण्या फुगण्याच्या चर्चा सुरू असताना Uday Samant यांच्याबरोबर वीस आमदार असल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी केलाय. नाराजी दाखवून काही पदरात मिळेल का यासाठी Eknath Shinde यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत, परंतु शिंदे यांची परिस्थिती आजच्या राजकारणात बिकट आहे. भाजपसाठी शिंदे यांची गरज संपली आहे. उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी शिंदे पुढे आले. आता शिंदे यांना संपवून नवीन उदय पुढे येईल असं विधान काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. त्यांच्या विधानाला एक प्रकारे Sanjay Raut यांना यांचा दुजोरा दिलाय. राऊत म्हणाले, ठाण्याचे उपमुख्यमंत्री जरा काही झालं की रुसून गावी जातात, नाराज होतात. पहाटे, दिवसा, दुपारी कधीही ते गावाला जातात. दरेगाव हे Eknath Shinde यांच्यासाठी दावोस आहे. ते सारखेच गावाकडे जाणार असतील तर मग सरकार कुणी चालवायचे? तुमचा राग, लोभ, रुसव्या फुगव्यांनी सरकार चालणार आहे का, असा सवाल करीत Eknath Shinde ज्यावेळी रुसले होते त्यावेळी उदय होणार होता असं विधान Sanjay Raut यांनी केलंय. त्यांनी एक प्रकारे वडेट्टीवार यांच्या विधानाला दुजोरा दिलाय. उद्याचा शिवसेनेचा नवा उदय होताना तुम्हाला दिसेल, कारण काही उदय दोन्ही तबल्यावर हात मारून आहेत, संबंध चांगले करून ठेवले आहेत. हे उद्याच्या उदयासाठीच. उद्धवजींना संपवण्यासाठी शिंदे पुढे आले. आता शिंदे यांना संपवून नवीन उदय पुढे येईल असे असे विजय वडेट्टीवार म्हणालेत. पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून Eknath Shinde नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. साताऱ्यातील मुळगावी दरे येथे त्याच नाराजीतून ते गेल्याचंही समजतंय. त्यांची मनधरणी करण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते जाणार असल्याचं कळतंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.